तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विंदती. अडतीसावा श्लोक आपण बघतोय, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे ज्ञानासारखं पवित्र दुसरं काहीही नाही. हे ज्ञान ह्याचा अर्थ इथं आत्मज्ञान, इतर ज्ञान ही वेगळी, पण आत्मज्ञान हे सर्वात श्रेष्ठ. म्हणून इथं त्यांनी असं म्हटलेलं आहे की जैसी अमृताची चवी निवडीजे तै अमृताची सारिखी म्हणीजे, तैसे ज्ञान हे उपमिजे ज्ञानेसीची. उपमा द्यायला तत्सादृश्य काही असलं तर उपमा देता येते, नाही तर उपमा कशाची देणार. जसं नवव्या अध्यायामध्ये म्हणताना म्हटलेलं आहे की नवव्या अध्याय हा नवव्या अध्यायासारखाच आहे. राम रावण युद्ध हे राम रावण युद्धासारखंच आहे, त्याला दुसरी तुलना देता येत नाही, कम्पेअर करता येत नाही ह्याच्यासारखं हे असं नाही. तसं इथं म्हटलं आहे हे ज्ञान म्हणजे ज्ञानच, त्याला दुसरी उपमा देता येत नाही. आता यावरी जे बोलणे ते वायाची वेळू फोडणे, तर साचची हे पार्थ म्हणे जे बोलत असा. म्हणून हे ज्ञानाचं महत्व त्यांनी सांगितलं आहे की ज्ञान किती पवित्र आहे ते. आणि मग पुढच्या ह्याच्यात असा श्लोकामध्ये येतोय की हे ज्ञान मिळतं कसं. एखादी गोष्टाचं महत्व सांगितलं की ते कळलं आम्हाला महत्व आहे, आता ही मिळणार कशी, मिळवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे ते सांगण्यासाठी हा पुढचा एकोणचाळीसावा श्लोक आलेला आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेंद्रिया ज्ञानम लब्ध्वा पराम शांतिम अचिरेनाधिगच्छति. हा महत्वाचा श्लोक आहे. शांतीचे जे तीन श्लोक सांगितलेले आहेत, कर्माच्या शेवटी, भक्तीच्या शेवटी आणि ज्ञानाच्या शेवटी, तिन्ही कांडाच्या शेवटी, कर्मकांड, उपासना कांड आणि ज्ञानकांड. त्याच्यामध्ये हित जे आहे ते कर्मकांडाच्या शेवटी जे आलेले आहे की श्रद्धावान लभते ज्ञानम. हे ज्ञान जर मिळायचं असेल तर कोणाला मिळणार, काय लक्षण आहेत त्याच्यामध्ये. तसं सांगताना पहिली गोष्ट त्यांनी सांगितले की श्रद्धावान पाहिजे. आता श्रद्धा हा शब्द अशा ठिकाणी वापरला आहे, सामान्यतः आपण विश्वास असा शब्द वापरतो, एखाद्या गोष्टीवर विश्वास आहे, एखाद्या व्यक्तीवर विश्वास आहे, पण तो विश्वास असतो, काही वेळा ढळतो. श्रद्धा ही जी गोष्ट आहे ही सामान्यतः जी गोष्ट इंद्रिय गोचर नाही, दिसणारी नाही, अदृश्य आहे, त्याच्यावर श्रद्धा असते. आपण म्हणतो देवावर श्रद्धा, संतांच्यावर श्रद्धा, असं जेव्हा म्हणतो तेव्हा ते दिसत नाहीये देव, परंतु त्याच्यावर श्रद्धेने आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या. म्हणून इथं त्यांनी म्हटलं तो श्रद्धावान जर असेल तरच त्याला दान मिळणं शक्य आहे. अश्रद्धा जर मनुष्य असेल तर त्याला ज्ञान मिळणार नाही. त्यामुळे पहिली गोष्ट जर त्यांनी सांगितली तर श्रद्धावान पाहिजे. श्रद्धावान लभते, काय लाभतं? ज्ञानम लभते. आणखी काय पाहिजे? तो तत्परः आणि संयतेंद्रिय. तो तत्पर पाहिजे आणि संयतेंद्रिय पाहिजे. तत्पर ह्याचा अर्थ ज्याला परमात्मा हीच परमगती आहे, हा शब्द अनेक ठिकाणी आलेला, मत्पर तत्पर, याचा अर्थ भगवंतांनी जेव्हा म्हटलंय की भगवंत हेच त्याची प्राप्ती, हेच आपल्या जीवनाचं अंतिम ध्येय लाग पाहिजे. कशासाठी जीवन जगता? भगवत प्राप्तीसाठी. म्हणून इथं तत्पर हा पाहिजे आणि संयतेंद्रिय पाहिजे. म्हणजे एक श्रद्धा पाहिजे, एक तीच परमगती आहे अशी पूर्ण निष्ठा ठेवून प्रयत्न केले पाहिजेत आणि तो संयतेंद्रिय पाहिजे. सर्व इंद्रिय संयमित केली पाहिजे. ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मेंद्रिय आहेत, मन आहे, बुद्धी आहे, सगळं संयमित झालं पाहिजे. कसंही अधवा तद्वा जर वागत असेल, बोलत असेल, खात असेल, पाहत असेल तर त्याला हे ज्ञान संभवत नाही. म्हणून ही तीन महत्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या, श्रद्धावान, तत्पर आणि संयतेंद्रिय. त्यांनी काय होतं? ज्ञानम लब्ध्वा, या तीन गोष्टी एकत्रित आल्या म्हणजे मग ज्ञान प्राप्त होतं. आणि ज्ञान प्राप्त झालं म्हणजे मगच पराम शांतीम अचिरेण अधिगच्छती. अचिरेण म्हणजे ताबडतोब. ताबडतोब ह्याचा अर्थ चार जन्मात. आत्ता लगेचच्या लगेच श्रद्धावान तत्पर झालं आणि पुढच्या क्षणाला ज्ञान झालं असं नाही. अचिरेण म्हणजे त्या जन्मात काय होतं? ज्ञान प्राप्त होतं आणि ज्ञानाचा परिणाम पराम शांतीम, परमशांती, शाश्वत सुख, शाश्वत शांती त्याला प्राप्त होते. संत हे शांत असतात. ज्याला आत्मज्ञान झालेलं आहे त्या व्यक्तीचं परमलक्षण, पहिलं लक्षण म्हणजे तो शांत आहे का, प्रसन्न आहे का, कोणत्याही स्थितीमध्ये त्याची वृत्ती ढळत नाही आहे का. कोणतंही मोठं लहान मोठं संकट आलं तरी तो कशा तऱ्हेनं स्वीकारतो. कुणी मान दिला, कुणी अपमान केला, स्तुती आली की हुरळून गेला, निंदा केली की खचून गेला, असं काही होत नाही. त्याला पूर्ण बोध झालेला असल्यामुळे त्याच्या शांतीत कधीही भंग येत नाही. आणि शांत असेल तरच सुख आहे, नाहीतर असं म्हटलं अशांतस्य कुतः सुखम. अशांत मनुष्य जर असला तर त्याला सुख कसं मिळणार? मग आपल्याला सुख हवं तर शांत व्हायला पाहिजे. म्हणून त्याच्यातल्या ओळ्या खालच्या आहेत, तरी आत्मसुखाची या गोडिया विटले जो का सकळ विषया, जयाच्या ठाई इंद्रिया मानू नाही. त्याला आत्मसुखाची गोडी लागलेली असल्यामुळे तो सर्व विषयांचा त्याला वीट आलेला आहे. देहधारणेपुरतं विषय सेवन होत आहे, पण मला हे पाहिजे असं न होता हे विषय नकोत असं त्याला वाटायला लागतं. विषयाचं वीट येण्याचं देखील कारण असं असतं की जोपर्यंत विषयाकडे मन आकर्षित होत आहे तोपर्यंत ते आत्म्याकडे आकर्षित होत नाही. त्यामुळे आत्म्याची गोडी जर लागायला हवी असेल तर विषयापासून मन परावर्तितच झालं पाहिजे. जो मनाशी चाड न सांगे, मनाच्या इच्छेकडे लक्ष देत नाही. जो प्रकृतीचे केले ने घे, प्रकृतीच्या अंगाने काय चाललेलं आहे त्याचं कर्तृत्व स्वतःकडे घेत नाही. आणि जो श्रद्धेचे नि संभोगे सुखिया झाला, आणि श्रद्धा त्यांनी पक्की धरलेली असल्यामुळे तो सुख झालेला आहे. असं जे ज्ञान आहे तया तेच गिवसित ते ज्ञान पावे निश्चित, जया माझी अचुंबित शांती असे. मग ज्ञान हृदयी प्रतिष्ठे आणि शांतीचा अंकुर फुटे, मग विस्तार बहुप्रगटे आत्मबोधाचा. लक्षात असं ठेवायचंय, ते ज्ञान हृदयामध्ये प्रगट झालं पाहिजे आणि त्याला मग शांतीचा अंकुर फुटतो आणि मग आत्मबोधाचा विस्तार पडतो. मग जेवती वास पाहिजे तेवती शांतीची देखीजे. असा आत्मबोध ज्याला झाला तो जिथं पाहिल तिथं त्याला शांतीच प्राप्त होते. आत्मज्ञानी पुरुषाचं हे महत्वाचं लक्षण आहे. कोणत्याही कारणाने तो अशांत होत नाही आहे. तेथ आप परू नेणिजे निर्धारिता, ऐसा हा उत्तरोत्तरू ज्ञानबीजाचा विस्तारू सांगता असे अपारू परी असो आता. ज्ञानाचं महत्व त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढचा जो श्लोक आहे तो त्याच्या बरोबर उलट आहे. अज्ञश्चा श्रद्धदानश्च संशय आत्मा विनश्यती. आपण ह्या हे दोन शब्द वापरतो नेहमी, संशय आत्मा विनश्यती. कुठल्याही गोष्टीचा संशय, विशेषतः परमात्म्याविषयीचं, परमार्थाविषयीचा, सद्गुरूंच्या विषयीचा संशय जर असेल तर असा संशय आत्मा विनश्यती. मग नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्मना. असा जर असेल तर त्याला इहलोक नाही परलोक नाही, कुठेच त्याला सुख मिळत नाही. म्हणून परमात्म्याच्या ठिकाणी, सद्गुरूंच्या ठिकाणी ते सद्गुरू असायला पाहिजेत मात्र तसे जर असतील तर त्यांच्या ठिकाणी श्रद्धाच ठेवली पाहिजे आणि तशी श्रद्धा ठेवली गेली तरच त्याला आत्मज्ञान प्राप्त होतं. म्हणून हे चाळीसाव्या श्लोकात तसं सांगितलं. आणि पुढचा जो श्लोक आहे, योग संन्यस्त कर्माणम ज्ञान संच्छिन्न संशयम आत्मवंतम न कर्माणि निबध्नंती धनंजय. आत्मवंत जर झाला तर उदंड कर्म जरी केली तरी त्या कर्माचा बंध त्याला लागत नाही. म्हणून त्यांनी संशयाचं महत्व सांगताना सांगितलंय, संशयावुनी थोर आणिक नाही पाप घोर. त्याच्याविषयी संशय असणं हे घोर पाप आहे. येणे कारणे तुवा त्यजावा. म्हणून भगवंत अर्जुनाला म्हणतायत, या संशय तू दूर कर तरच तुला ज्ञान मिळण्याची शक्यता आहे. म्हणून पहिला शब्द जो श्रद्धावान वापरला, ही श्रद्धा नसेल तर ज्ञान होणार नाही. म्हणून हृदयी हा चिन्ह समाये बुद्धी ते गिवसुनी ठाये तेथ संशयात्मक होये लोकत्रय. म्हणून शेवटच्या श्लोकात त्यांनी म्हटलेलं आहे, तस्मात् अज्ञान संमुक्तम हृत्स्थम ज्ञानासीनात्मना छित्वैनम संशयम योगम आत्तिष्ठोत्तिष्ठ भारत. ही आज्ञा पुन्हा भगवंतांनी केलाय. सगळा जो संशय आहे हा सगळा ज्ञानशस्त्राने हा सगळा संशय फेड.
ज्ञान झालं की सगळं स्पष्ट सगळं दिसायला लागतं काय आहे ते. आणि हा सगळा संशय बाजूला कर आणि आत्तिष्ठो तिष्ठ, युद्ध करायला उभा राहा, ही त्यांनी पुन्हा आज्ञा केली. पुन्हा पुन्हा भगवंतांनी ज्या ज्या वेळा सांगितल्या तेव्हा पुन्हा पुन्हा अर्जुनाला हा बोध करून देऊन त्याला युद्धाला प्रवृत्त केला. इथं युद्धाला प्रवृत्त केलं ह्याचा अर्थ देखील त्याचं जे स्वधर्म कर्म आहे तो क्षत्रिय असल्यामुळे तू स्वधर्म कर्म कर हेच भगवंतांना सांगायचं आहे. तर चौथ्या अध्यायाचा शेवट आहे. आणि तिथून मग पाचव्या अध्यायामध्ये पुन्हा अर्जुनाला शंका येते आणि त्यांनी प्रश्न विचारतो, ते आपण पुढे बघू. हरिओम. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. ओम शांती शांती शांती.